केसांच्या लांबीच्या शेवटच्या भागात फाटे फुटून केस दुतोंडी होण्याची समस्या खूप जणांना जाणवते. यालाच काही भागात केसांना उंदरी लागणे असे म्हणतात. तसेच दुमुहेवाला शब्द आपल्या परिचयाचाच आहे. केसामध्ये कोरडेपणा वाढला की केसांना फाटे फुटण्यास सुरुवात होते. आपण याकरता केसांना तेल लावून व्यवस्थित मॉइश्चराईज करण्यास कमी पडतो किंवा केसांना आपण हार्ड शॅम्पू किंवा हार्ड कंडिशन वापरत असू तर केसांना फाटे फुटतात. तुमच्या केसांना असे झाले असेल तर काही घरगुती हेअर मास्क वापरून पहा. सगळ्यात सोपा आणि अतिशय परिणामकारक हेअर मास्क म्हणजे कोरफडीचा हेअर मास्क. हा हेअर मास्क तयार करण्यासाठी आपण कोरफडीचा ताजा गर घ्या, तो मिक्सरमधून फिरवून घ्या, त्याची पेस्ट बनवा. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचा एरंड तेल टाका. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर ते मिश्रण केसांना मुळांशी तसेच केसांच्या लांबीवर मालिश करा. त्यानंतर साधारणपणे 1 तासानंतर केस धुवा. आपले केस मऊ होण्यास मदतसुद्धा होईल. तसेच फाटे फुटलेल्या केसांसाठी केळीचा हेअर मास्क तुम्ही वापरू शकता. हा उपाय करण्यासाठी आपण एक केळ घ्या, ते मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट करून घ्या. त्या पेस्टमध्ये एरंड तेल आणि थोडं कच्चे दूध आणि मध टाका. हे सगळं मिश्रण व्यवस्थित तयार करून घ्या. हा हेअर मास्क केसांच्या मुळापासून ते केसांच्या लांबीपर्यंत लावा. आपण हे मिश्रण केसांना लावल्यानंतर साधारणपणे 1 तासाने केस धुवून घ्या. आणि दही आणि मध यांचं मिश्रण कोरड्या केसांसाठी तसेच फाटे फुटलेल्या केसांच्या समस्येसाठी अतिशय उपयुक्त आहे. याकरता आपण दही साधारणपणे आपल्या केसांच्या लांबीनुसार घ्या, त्यामध्ये 1 चमचा मध घाला व हे मिश्रण केसांच्या मुळापासून ते केसांच्या लांबीपर्यंत लावा. साधारणपणे अर्धा तास तसेच राहून द्या व नंतर अर्ध्या तासानंतर केस धुवून घ्या. आपले केस मऊ होण्यास सुद्धा मदत होईल. काही दिवसात आपल्याला फरक जाणवेल.